श्री शरददादा सोनवणे, श्री विनोद अग्रवाल, श्री प्रताप अडसड, श्री योगेश कदम.
मी
अखंड हिंदुस्थानाचे ध्वजाधारी विश्वसम्राट छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी, प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, आनंद दिघे साहेब यांना मानाचं वंदन करतो. मी शरददादा अलकाबाई भीमाजी शेठ सोनवणे, एकशे पंच्याण्णव जुन्नर किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय बिरसा मुंडा, जय आदिवासी, जय अखंड हिंदुस्थान.
श्री विनोद.